पुढे एक सिरियस मॅटर काजलने सांगितलं आम्हाला.
आता काय आलं?
आता सहावा महिना सुरू झालेला आहे.
मला ओट भरणीला बोलवलंय.
हा, ओटी भरायला जायचं आहे आपल्याला सर्वांना.
नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते सर्वांना. इथे बघा आमचे लेडीज, चार लेडीज बसवलेले आहेत इकडे.
हा, जीन पण आहे.
व्हाईट कलरची पण आहे. इथे लेडीजला बघू नका. आजचा मुख्य अट्रॅक्शन सेंटरमध्ये आम्ही ठेवलेला आहे भाईंना. आज आज भाईंना बघा चांगले. भाई, हे कपडे कोणी घेतले होते तुम्हाला?
काजलने घेतले.
हे काजलने घेतले?
हा.
आणि पॅन्ट
पॅन्ट ती लग्नाची.
लग्नाची पॅन्ट आणि काजलने घेतलेला शर्ट बघा कसा मस्त टकाटक. भाईला बोललो जावा आज नवीन कपडे घाला. जेवण इकडे व्हेज झालेलं आहे, पण भाईच्या हातची जी काडची recipe आहे ती भरपूर सुंदर. परवाच बनवली होती ना, तर मी जेवढी होती ना मागून खाल्ली.
हा.
तर बोललो कशा पद्धतीने बनवतात, काय काय एक्स्ट्रा टाकलं. भाई मला बोलले होते की मी टोमॅटो टाकलं, कोकमं टाकली, बरोबर ना? सर्व साहित्य तिकडे भाईनी सर्व काढून घेतलेलं आहे.
हम्म.
काजलने पण त्यांना रेडी करून दिलेलं आहे सर्व. मग ती बाहेर गेली, म्हणलं सर्वांनी बाहेर जावं, फक्त भाई मला किचनमध्ये हवे. ओके, तर जरा ह्याचा आवाज येत असेल जरा वेळ आपण हे बंद करूया. ओके, आणि तुम्हाला इकडे दाखवतो काड आहे ही. ह्याला हे कोलंबीच असतात ना भाई, पण हे सुकवलेले कोलंबी आहेत.
हा. हा.
रेट पण सांगतो, हे आम्ही रत्नागिरीवरून आणलेलं आहे. बोलायला ते वन ट्वेंटी फाय पाव किलो म्हणजे पाचशे रुपये किलो बोलतात, पण मी चारशे रुपये किलोला आहे. भरपूर वेळा तुम्हाला मी याचं सांगितलं आहे कसे फसवतात, कसे देतात, काय ते. ते थोडा काड घेऊन यायचं तुम्ही. आणि मोजकं हे एक मुठ्ठी घेऊन आणि थोडी मुठ्ठी जास्त घेतलेली ना.
हा.
ह्याला आपल्याला भाई किती भाजायचं आहे,
झाला.
तरी किती वेळ भाजला तुम्ही हे?
दहा मिनिटं झाली.
दहा मिनटं भाजलं.
आई बोलते कसला धुपाचा वास आला.
कसला वास आला? धूप आहे ना हा. आता हे खोल पूर्ण बिल्डिंगमध्ये जाऊ दे धुपाचा वास. ते काय झालं, मी हे बंद केलं ना, म्हणजे ह्याचा वास एकदमच म्हणजे सर्वीकडे स्प्रेड होणार बघा.
हम्म.
म्हणून जरा उघडूया आपण. आवाज येऊ दे तुम्हाला. तुम्हाला असं समजा खाली ढकललं तर बघा डायरेक्ट खाली पडाल. तर येस, हे गरम करून डायरेक्ट पाण्यात टाकायचे.
हा.
घ्या तुम्ही हे करा, द्या तुम्ही पकडा, ते मी खाली टाकतो, त्या टाकतो. गरम आहे, चमचा पण गरम आहे. हे बघा, हे असं आपल्या पाण्यात आपण टाकलेलं आहे सर्व. ओके, आणि काय करायचं भाई? मला ह्याच्याचं काहीच नॉलेज नाही, भाई सर्व करतात. आता हे आपण मुठ्ठीभर घेतलेले, त्यासोबत भाई कांदे किती घेतले इकडे?
दोन आहे.
दोन कांदे, टोमॅटो एक का दोन कांदे एक टोमॅटो.
एक आहे.
आणि इकडे मला वाटतं कोकमं, पाच कोकमं घेतली आहेत.
कोकम आहे.
त्यातच करायचं आपल्याला. ओके, तर इथे एक्झॉस्ट फॅन पण आहे. जरा आवाज तुमच्यासाठी मी बंद करतोय बघा, नाही तर आमच्याकडे एक्झॉस्ट फॅन चालू असतो. कांदा, तेल बिल लागणार आहे त्याला.
हा काय केलं?
तेल बघा घेतलेलं आहे तिकडे भाईनी. बिना तेलाचा कांदा फ्राय करायचा का तेल टाकायला लागेल आपल्याला?
तेल टाकायला लागतं ना.
तेल ना, ओके. तर पहिला कांदा टाकलेला आहे बघा. आणि आता सर्व मी केअरफुली बघतोय की कसं करतात आहे. चव तर भरपूर सुंदर लागते. अशाच पद्धतीने करा, म्हणजे हे ऑलरेडी टेस्टेड आहे, ऑलरेडी खाल्लेलं आहे परवा, म्हणून तुम्हाला एक सहजपणे दाखवतोय. भाई सर्व बनवतात, व्हेज, नॉनव्हेज, फिश, भाज्या सर्व बनवतात. इकडे तेल टाकलेलं आहे बघा, ते पण अंदाजाने टाकलेलं आहे. पहिला कांदा टाकला बघा, नंतर त्याच्यावरती तेल टाकलेलं आहे. तर थोडंसं डिफरन्स असू शकतं ना सर्व गोष्टीचे बनवणे. आणि सर्व धूर बघा बरोबर बाहेर चाललाय, तो तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे घरोघरी आता तुमच्या. हा मम्मी, मी काय बोललो माहिती आहे काय, धूर जायचं ना, धूर डायरेक्ट किचनच्या बाहेर चाललाय खिडकीने, मला तुमच्याकडे पाठवतोय सर्वांकडे. काजलने काय काय जेवायला बनवलं आज? चपाती.
चपाती, वरण, भात आणि अ, ह्याची भाजी, कांद्याची पातीची भाजी.
आता इकडे भाईने टाकलेला आहे, उरलेला जो तेल होता तो सर्व टाकलेला आहे. आणि कांदा पण बघा, ते तवा कसं गरम असल्यामुळे तो भाजला गेला लगेच ना, नाहीतर भरपूर वेळ लागतो. प्रोसेस एकदम सोपं असेल कारण साहित्य आपले लिमिटेड आहेत बघा सर्व गोष्टी. आणि इकडे आला लसणाची पेस्ट, भाई तुम्ही आला लसणाची पेस्ट पण बनवू शकता घरी बनवायला दिली तर. म्हणजे बघा असं बाहेरचं आपण घेतलेलं आहे, पण ते स्वतः सुद्धा बनवतात आला लसणाची पेस्ट आणून आणि सर्व करून मार्केटमधून. म्हणजे त्यांना शॉपिंग करता, म्हणजे शॉपिंग पण करतात ते साहित्यांची आणि बनवतात सुद्धा. तर इथे आपला एक टोमॅटो आणि मला वाटतं त्याच्यात लसूण पण आहे ना, लसूण दिसले नाही मला वाटतं, दोन लसूण, दोन लसणाच्या पाकळ्या सुद्धा घेतलेल्या आहेत.
हा.
इन्ग्रेडियंट्स आपल्याला समजलं ना. एक तुम्हाला सांगतो की ही recipe अशी आहे ना की बॅचलर्स असाल किंवा तुम्ही नवीन असाल, शिकत असाल recipe, तर ही recipe सहजपणे करू शकता, कारण ही recipe कठीण नाही आहे. तिकडे टोमॅटो आणि कांदा आपला भाजला जातो आणि त्याला बघा ते मध्ये मध्ये स्मॅश सुद्धा करतात आहे चमच्याच्या साईज, चमच्याच्या मदतीने. आणि तुम्ही आमच्या समोरची ती बिल्डिंग बघू शकता, मस्त वाटते ना. आणि हीच काठ बघा, ही काठ दिसले भाताच्या अगोदर आमची दिल सुद्धा खाते. इथे बघा दिलला पण आम्ही दिलेले आहे सर्व. तर काय टाकतं भाई त्याच्यात? अरे वा, हिंग सुद्धा.
हिंग,
येस, त्याच्यात सिक्रेट आपल्याला गेलेला आहे हिंग. आणि त्यानंतर आता काय टाकायचं आहे,
हळद, मसाला.
इकडे आपण हळद टाकली आहे बघा अंदाजाने आपली, पाव चमचा हळद पकडा. इकडे आपण काय टाकलं आहे, गरम मसाला, धना जिरा पावडर, धना जिरा पावडर टाकलेली आहे आपण.
हे आहे काय ते गरम मसाला नाही. हां.
त्यानंतर आपण इकडे टाकलेला आहे हा गरम मसाला टाकलेला आहे.
हा गरम मसाला.
हा आपला लाल तिखट मसाला आहे ना तो, हां.
लाल मसाला. हां.
लाल तिखट आहे ते आपलं दोन चमचे टाकलेले आहे, बाकी सर्व पाव चमचा अर्धा चमचा या अंदाजाने टाकलेले आहेत बघा. नाही, भरपूर सुंदर लागते ही. फक्त मला वरण भात आणि हे सुद्धा दिलात ना सुकट तरी भरपूर सुंदर वाटते खायला. इवन चपाती बरोबर पण खायला छान वाटते. तर मी परवा जेव्हा भाईने बनवले होते तेव्हा मी दोन दोन चपात्या दिल्या होत्या ना भाई तुम्ही मला, तीन चपात्या होत्या बघा, तीन चपात्या सुद्धा खाल्ल्या मोठ्या, आणि त्यासोबतच भात आणि डाल पण खाल्ली.
तीन होते.
मला वाटतं हे भाई जेव्हा आम्ही गावावरून आलो तेव्हा बनवली होती का?
हा, बुधवारी.
हां, म्हणजे ज्या दिवशी आलो बघा गावाला रात्री, त्या दिवशी मी हेच खाल्लं होतं, फक्त दाखवायला नाही मिळालं कारण भरपूर दमलो होतो. तर इकडे बघा हे सर्व भाज्या बिज्या पण सर्व झालेल्या आहेत सर्व व्हेजचं, आणि इकडे चपात्या बनवलेल्या आहेत बघा. आणि इकडे हे काय बनलंय भाजी. अशी परिस्थिती असते बघा. जर तुम्ही आणि हे जर असं आहे ना की तुम्ही हे लपवून बनवू नाही शकत कधीच, तुम्ही जर बनवायला घेतलात तर सर्वांना माहिती पडणार इकडे. आणि इथे आपलं काट टाकला जातोय बघा. बाईला पण खोकला लागला तर आता एक्झॉस्ट फॅन लावायची वेळ आलेली आहे. एक्झॉस्ट फॅन लावलेला आहे मी, जरा त्याचा पण आवाज जरा. आणि आता त्याच्यात पाणी. मम्मी आता हा किचन असा विंडो साईडला म्हणून ठीक आहे, कोणाकोणाचे किचन बघ असे हे असतात, आतमध्ये असतात,
होय.
सर्व घरभर ते दूर होणार.
तो दरवाजा खोल कुठे आहे?
हा सर्व व्हेंटिलेशन करूया. हा एक्झॉस्ट लावलाय. हे पण आमचं बेडरूम बघा, आणि इकडून पण असं हे उघडून ठेवतो म्हणजे कसं कुठून ना कुठून तरी बाहेर जाईल सर्व. तुम्ही इकडून बघा किती छान वाटतं बघा, असं वाटतं आपण बाहेरगावी आलो. आता जी सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे मीठ. आपल्या अंदाजात भाई तुम्ही असं हाताने नाही टाकत का, चमच्याने टाकता? तिकडे आता भाई बघा व्यवस्थित अंदाज, आणि भाईचा अंदाजाचा मीठ पण बरोबर असतो, मीठ जास्त कमी असं होत नाही. भरपूर रेअर वेळ कधी झालं तर, पण नाही होत. आणि झालं तरी काय करायचं, आपण भातात काढून खायचं किंवा चपातीचा तुकडा जरा मोठा घ्यायचा आणि भाजी कमी घ्यायची, असं पण करू शकतो. पण ज्यांना बीपीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी मीठ जास्त झालं असेल तर खाऊच नका, कारण शरीरासाठी मीठ जास्त चांगलं नाही. आणि कोणत्याही पदार्थामध्ये जर मीठ झालं असेल, कमी झालं असेल तर ते असंच खाऊन टाका, पण वरतून मीठ टाकू नका. मीठ कधी पण cooking प्रोसेसने गेला पाहिजे तर तो आपल्या शरीरासाठी हेल्दी. जर तुम्ही वरतून टाकलात तर त्याचे भरपूर साईड इफेक्ट्स आपल्या बॉडीला होऊ शकतात, त्याच्याने बीपी सुद्धा वाढू शकतो. आता काय झालं? आणि आता सुकलं की झालं ना.
हा.
आता आपल्याला तुम्हाला जेवढं पाणी ठेवायचं आहे, हां हे बघा आमचं ट्रॉली सिस्टम कसं आहे.
थांबा जरा.
ह्याला कसे ट्रॉली बनवलेले आहेत असे, एक नाही मधली पण उघडून दाखवा. हे टोप बीप ठेवले दोन आणि प्लेट ठेवले आहेत, आणि खालती दाखवा.
तीन. आणि अशी शिंका बिंका तुम्हाला येत राहणार, कारण हे आहे तसं. पुढे एक सिरियस मॅटर काजलने सांगितलं आम्हाला.
आता काय आलं?
आता सहावा महिना सुरू झालेला आहे.
काय
आता दिव्या दिव्या पादुकोण पाजणार एकदाचा.
काय खोटं बोललं? हो, मला नाही. ती ऍक्ट्रेस आहे ना दीपिका पादुकोण, आता मी रील्स बघत होती ना इंस्टाग्रामवर, तर तिच्या फेसला मस्त छान ग्लो आलाय, छान दिसते एकदम. तर असंच मी बघत होती, तर ह्यांना मी म्हटलं
नाही नाही आम्ही बघा काय झालं, तू तिकडे बस जाते बेड, ती जशी सिच्युएशन होती तशी दाखव मला कशी झालेली. तिकडची लाईट लाव जरा.
बाई, हे पण सांगतात आहे.
हां आता बघा, आम्ही आमचं ब बोलतोय, आम्ही तिघं असं घरातलं बोलतोय, काय बनवायचं काय बनवायचं, मध्येच काजल बोलते सहावा महिना लागला.
काय <laughs>
मुलं कोणाला म्हणजे
हा, सहावा महिना लागला. कोणाला लागला?
हे बघ हे बघ हे बघ,
हे असे अशा घर असे तुमच्या घरी असे विषय होतात का सांगा बाहेरचं.
आम्ही म्हणतो कोणाला लागला?
हे बघा दाखवते पण आहे बघा, ती
<laughs> छान दिसते ना, मला आवडली.
छान दिसते ती.
ग्लो छान आलाय तिला.
मग तुला बोलवलंय का सहाव्याला?
हा, मला वट पौर्णिमेला बोलवलंय.
हा ओटी भरायला जायचं आपल्याला सर्वांना.
हा.
काय पातळ वळतळ काय घेऊन जायचं?
हा साडी
काय घ्यावं घेऊन जायचं ओटी? त्यांच्याकडे कशी भरतात ओटी?
साडी घेऊन जायची, फळं घेऊन जायची.
हे बघा आमची दिलू बघा.
ही बघा.
ही आमची बघा पादुकोण.
बाई झाली recipe? बंद केलाय
काय बघते?
काय बंद
गॅस, बंद केलाय. चला आता तुम्हाला दाखवतो बघा. तर इथे अशा प्रकारे ही फायनल recipe काही अशी दिसते. ही बोलत ना ग्रेव्ही टाईप असते, म्हणजे जास्त ग्रेव्ही पण नाही, सुकी सुकी ग्रेव्ही कशी असते, ओली नाही तशी.
कर.
तर भरपूर छान आणि मस्त लागते बघा. आणि गरम गरम तुम्हाला वाफ दिसतंय का? तर भरपूर छान झाली आणि मस्त झाली आणि ओलसरच पाहिजे तर ती खायला पण छान वाटते. आणि टेस्ट बघितलात ना तर एकदम सुंदर, एकदम छान. टीप अशी आहे की तुम्ही याच्यात टोमॅटो आणि कोकमं वापरा. ॲक्च्युली कोकमामुळे जी आंबटपणाची चव येते ना, कोणाकोणाला नाही आवडत, पण ज्यांना आवडत त्यांनी कधी ट्राय नाही केलं तर कोकमं टाकून ट्राय करा, recipe भरपूर सुंदर होते. आणि तुम्ही पण ही recipe बनवा, बनवल्यानंतर सांगा, म्हणजे मी भाईला कमेंट सांगेल की भाई बघा तुम्ही बनवलेली recipe आपल्या सबस्क्रायबरमधल्या माणसाने सुद्धा बनवली.
अहो, मी बाजारात जात होते ना, शनिवारचा बाजार भरतो ना.
आणि आम्ही बघा सर्व दरवाजे बिरवाजे ओपन ठेवलेले आहे.
सबस्क्रायबर आहे मी. मी काय तिला ओळखत नाही, बरोबर आहे.
झाकण ठेवतो. हा.
तिचं नाव माटे.
माटे.
हा, तर म्हणते, अहो अहो अहो, ओ ओ थांबा थांबा.
हा.
म्हटलं, बाई कोण तुम्ही?
हा.
म्हणते, काजलची आई ना तुम्ही? म्हटलं, हो.
हा. हा.
म्हटलं, तुम्ही कसं मला ओळखलं? अहो, मी ओळखते ना, मी हे बघते, व्हिडिओ बघते ना, सबस्क्रायबर आहे मी पण.
हा. हा.
हे बघा, हे ही पंधरा माळ्याची बिल्डिंग, ही इथंच राहते मी. म्हटलं, हो का?
हा.
चला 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 घरी चला. म्हटलं, अहो तुमची ना माझी काय ओळख नाही ना, लगेच मी कशी काय येणार ना?
हो, कशी काय ना?
तर म्हणते, नाही तुम्ही असं काय नाही, मी सबस्क्रायबर आहे ना, तर आम्ही बघतो, तर थोडा विश्वास ठेवा आणि चला चला.
आणि त्यांचं आडनाव काय?
हा, माटे.
त्यांचं आडनाव काय? माटे.
मग चला जेवायला चला माट्यांच्या घरी, सर्वांनी जेवायला चला आता.
हा,
काजल ऐकलं काय?
हो, काय एवढा कौतुक करतो माहिती आहे का?
दिलू बघताय झोपून. हत्ती बघ कसा आंघोळ करतो.
किती छान मोबाईल माझे
मी घाबरले.
काय आलं?
दरवाजा हवेली.
दरवाजा लागला.
हवेनी हवेनी.
हवेने झाला.
हे हत्ती बघा, छोटा हत्ती बघा कसा आहे.
हम्म, दिलू बघ, हत्ती बघ, हत्ती बघ.
दिलू बघते बघा, दिलू बघ, हत्ती बघ,
तर म्हणते, अहो काय मस्त आहे ना गाव तुमचं, बघा किती मस्त तुमचं गाडी बिडी मस्त आवडते
हे बघ हत्ती बघा, छान आहे ना तो हत्ती.
आंघोळ करतोय बघ कसा.
तुमची.
आपल्याला पण एक हत्ती घेऊन यायला पाहिजे.
दिलू डॉगी दाखव, डॉगी. दिलू डॉगी, दिलू डॉगी.
आता तर राहा तुम्ही माझ्या मोहन इकडं आले मोहन माझ्या मोहनचा आमच्या बाजूला
बघा पेट असणं किती चांगली गोष्ट आहे. आपल्याबरोबर बोलू शकतो आपण, त्यांच्याबरोबर खेळू शकतो.
मी काय हो पंधरावा माळा आहे, एकच मूल आहे.
अरे अरे अरे. तर इथे बघा एक नाश्ता म्हणू शकता किंवा जेवण म्हणू शकता. आता माझ्यासाठी जेवण आहे, पण नाश्त्याला तुम्ही टिफिनला पण हे सर्व नेऊ शकता, चपाती आणि काड. पण काड जेव्हा तुम्ही टिफिनमधून काढणार तेव्हा सर्वांना ते सुगंध जाणार पूर्ण कंपनीला.
कार्ड म्हणजे त्यांना नाही, पण सगळ्यांना कार्ड म्हणजे माहित नाही ना, ते पण
हा,
कार्ड मध्ये माहिती नाही ते तेल
एक्सप्लेन करा.
काड म्हणजे सांगितलेली गोष्ट.
तेंडली काहीतरी तेंडली बोलतात ना, करंदी बोल कर करंदी
काड म्हणजे काय माहिती का, कोळंबी असते ना आपली मोठी कोळंबी, ही
हा हा
बोलतात.
सुकवलेली कोळंबी म्हणजे काड,
हा
काड करंदी बोलतात, तेंडली बोलतात.
एक इझी भाषेत. हा, आणि काड हे नॉन व्हेजिटेरियन डिश आहे, तर व्हेजिटेरियनना तिथे बसवलेलं आहे दोघांना.
हा
हा हा आम्ही दोघे व्हेज आहे.
हा
बघा एक तुम्हाला आता इकडे हे तुम्ही पण असं करता का सांगा, भाजी असेल तर एक चपाती, हा, आणि आवडीची गोष्ट असेल तर तीन चपात्या.
आई शपथ.
हा. म्हणजे चपात्या कधी संपतात ते माहिती पण पडत नाही.
हा, असं पाहिजे किंवा चिकनची ग्रेव्ही पाहिजे किंवा का ते कोळंबीसारखं पाहिजे, तर ते एक माणूस तीन चपाती पण खातो आणि मग भात पण खातो.
नाही. हा, बरोबर.
जाऊ दे, तुमच्या बोलायला सोडा, तुम्हाला तोंडाला, आमच्या तोंडाला इकडे पाणी सुटलंय.
जेव्हा जेव्हा
आपण काड आणि चपाती खाऊन बघूया.
हा, काय काय सबस्क्रायबर बोलतात नाही, तुमचं थाळी बघूनच आमच्या तोंडाला पाणी सुटतं.
आज आहे का बरोबर?
भरपूर छान. इकडे आता भाईला सांगतो, भाई एकदम छान बनवलात, मस्त बनवलात.
ए वन.
कोणाला पाहिजे असेल तर भाईला घेऊन जावा घरी.
भाई, तुम्ही बोला आता मला गिफ्ट द्या. त्याला बोला मला गिफ्ट द्या.
चला आता भाईला नवीन गिफ्ट देणार आहे, भाईला नवीन फ्लॅट.
बाई आता तीस हजारामधून गावी गावाला चालले.
हा
तीस हजारामध्ये एन्जॉय केली भाऊ भाईने मस्त.
हा, भाईनी भरपूर एन्जॉय केलेली आहे फ्लॅटमध्ये, पण एकटे एकट्याने, दिलू बरोबर.
हा, मस्त. दिलू बरोबर.
बघा आता आमच्याकडे नवीन नवरी आलेली आहे, दिसतंय का तुम्हाला? हे बघा कोण आहे, दिलू आहे.
कोण लपवला बघ.
दिलू, ए पिल्लू,
कुठे आहे दिलू? कुठे आहे दिलू?
कुठे आहे आमची दिलू?
कुठे आहे?
काय बघते बाहेर? ती बाहेर बघते सर्व असं हाईट वरून, पण तिला आम्ही जाऊ देत नाही याच्या पुढे. पिल्लू, तुझा हात अडकला वाटतं.
नाही, अजून अजून घेते वडून.